महाराष्ट्र राज्यामध्ये आगामी नगर परिषद नगरपंचायत या अनुषंगाने इलेक्शनचा कार्यक्रम जाहीर झालेला त्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता ही लागू झालेली आहे आचारसंहितेमध्ये राजकीय पक्ष राजकीय उमेदवार जे निवडणुकीला उभे राहतात सर्वसामान्य नागरिक यांनी कशा पद्धतीने वर्तन करावं कशा पद्धतीने एक नियमाने त्यांनी त्यांचं स्वतःचं काम करावं आणि निवडणूक प्रक्रियेत भाग घ्यावा ह्याच्याबद्दल काही सूचना असतात त्यामध्ये मेनली कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलिसांच्या अनुषंगाने जर म्हटलं तर कुठल्याही प्रकारचं नागरिकांना प्रलोभन देणे आमिष दाखवणे कुठल्याही प्रकारचे दहशत किंवा आपण त्याला धाकधपटशा निर्माण करणे अशा गोष्टी कुठल्याही करू नये आणि ह्या अनुषंगाने पोलीस खात्याकडून विविध उपाययोजना राबवल्या जातात जसे की जे काही आम्हाला मागच्या काही वर्षामध्ये रेकॉर्डवरचे जे गुन्हेगार आहेत ज्यांनी इलेक्शनमध्ये गोंधळ घातलेला आहे किंवा जनरली इतर दंगा बॉडी ऑफेंडर्स ह्याच्यावरती आम्ही लक्ष ठेवून असतो त्याचं रेकॉर्ड काढत असतो त्यातून आम्ही बरेच प्रस्ताव तडीपारीचे जे, जे महाराष्ट्र पोलीस अधिनियम पंचावन्न छप्पन सत्तानुसार पाठवलेले आहेत तयार करून त्यांच्या आदेश निघतील त्यानंतर जे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन म्हणतो आपण नवीन बी एन एस ऍक्टनुसार एकशे वीस एकशे पंचवीस एकशे तीस त्याच्यानुसार सुद्धा आपण जे संभाव्य व्यक्ती वाटतात की हे प्रॉब्लेम करू शकतात त्यांच्याकडून आपण तहसीलदारांमार्फत किंवा मान्य एस पी साहेबांमार्फत बॉन्ड घेत असतो जेणेकरून त्यांच्यावर एक, एक बंधन राहील की त्यांनी बाबा व्यवस्थितपणे वर्तन ठेवा जेणेकरून ही जी इलेक्शन प्रक्रिया आहे ती एकदम भयमुक्त वातावरणात पारदर्शक वातावरणात पार पाडावी कुठलेही आमिष कुठलेही धाकधपटकच्या दहशत प्रलोभनं ह्याच्या ह्यांना वगळून चांगल्या पद्धतीने पारदर्शकपणे निवडणूक पार पाडावी ह्यासाठी पोलीस प्रशासन आम्ही सज्ज आहे ह्या अनुषंगाने आम्ही एस एस टी एफ एस टी जी पथकं आहेत फिरती पथकं स्टॅटिक पथकं ज्याच्यामध्ये आम्ही चेकिंग केलं जातं ह्याच्याही नेमणुका झालेले आहेत रात्रीचं पेट्रोलिंग आहे काही ठराविक जे ऑपेंडर्स वाटतात त्यांच्याकडे चेकिंग कोम्बिंग ऑपरेशन मार्फत त्यानंतर जे जसं जसं इलेक्शन जवळ येईल त्या अनुषंगाने एक्स्ट्रा पोलीस बंदोबस्त जो आक्रोश पोलीस स्टेशनचा आहे त्याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा पोलीस बंदोबस्त मागवणे आणि त्यामार्फत व्यवस्थित कायदा सुव्यवस्थेचा अंमलबजावणी करणे या प्रकारे आम्ही उपाययोजना राबवत आहोत कोणाला काय प्रश्न असतील मतदारांना काय आव्हान करावं मतदारांना एकच आवाहन करू आम्ही की कुठल्याही प्रकारची अडचण असेल कुठल्याही प्रकारची तक्रार असेल काही बेकायदेशीर होते काही कोण दमकावतय कोण भीती दाखवते किंवा भी काही बेकायदेशीर काही गोष्टी होत असेल तर तात्काळ पोलिसांशी संपर्क करावा त्या अनुषंगाने पोलीस कारवाई करते दहशत निर्माण करणाऱ्या लोकांची नाव यादी तस पोलीस खात हे रेकॉर्ड वर काम करत असत जे आपण म्हणू कि मागच्या दहा वर्षात रेकॉर्ड तयार आहे आता आम्ही जवळपास अंबल पोलीस स्टेशन अंतर्गत आम्ही जवळपास तीनशे ते साडेतीनशे लोकांची नावं काढलेली आहेत ज्यांचा हा इतिहास आहे असा हे काही ते प्रॉब्लेम करू शकतो तर त्या अनुषंगाने त्यांना त्यांच्यावर गुन्हे काय दाखल आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई चालू केलेली या जो पैशाचा वापर आहे त्यासाठी आपली काय दक्षता असणार आहे त्यासाठी आमचे जे एस एस टी स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम आणि एफ एस टी जे फ्लाईंग स्क्वॉड आहे त्याच्यामार्फत तर कारवाई केलीच जाते पण अचानक जर कोणाचे फोन आले तर तत्काळ त्याला रिस्पॉन्स देऊन आरोनच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक काम करत असतं निवडणुकीच्या पाशाबद्दल आपल्या काल आपल्या पोलीसपंदावरून कसं कसं चेक पोस्ट असेल किंवा नाका पण इकडे तुम्ही के असेल नाही ते रांडाम असते असं सांगू शकत नाही यांना पोलीस कुमार आपले सोर्स आहे ते तुम्हाला जादा पोलीस कुमक जे आहे आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये इलेक्शन आहे आता ऍक्च्युअल ज्या पद्धतीने सगळीकडे इलेक्शन असल्यामुळं बंदोबस्त कसा मिळतो त्या अनुषंगाने पण आमची तर मागणी जे राईट कंट्रोल टीम आहे आरसी पी एसआरपीएफ उपलब्ध असेल आर पी ची मागणी आणि पोलीस मुख्यालयातून एक्स्ट्रा पोलीस मनुष्यबळ अधिकारी आणि आपण अक्रिल डिव्हिजन मध्ये नातेपुदी पोलीस स्टेशन माळशिरस पोलीस स्टेशन वेळापूर पोलीस स्टेशन उघड नगरपालिकेचे इलेक्शन नाही तर ते आपण मनुष्य पण वापरतो निवडणूक कालावधीत रात्री बारा बारा एक पर्यंत हॉटेल बार चालू त्या संदर्भात काय काय त्या संदर्भात एक जी आर आलेला आहे शासनाचा जे, था। जे, था। जे था। मत आपण जे म्हणू वाईन किंवा बार परमिट रूम आहे त्या वगळून इतरांना परमिशन दिलेले आहे असं पण ते व्हेरीफाय करू आम्ही जे इतर आस्थापना आहेत त्या किती वेळापर्यंत उघड्या ठेवाव्यात याच्याबद्दल एक नवीन जे आर आलेलं आहे मागच्या दीड दोन महिन्यापूर्वी परमिट रूमबद्दल त्यामध्ये काही बदल नाही ते आम्ही त्यांना जे लायसनवर दिलेलं टायमिंग आहे त्यामध्ये आम्ही बंद करू सर आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत किती शस्त्र आहेत परवानगी आणि आत्ता किती जमा झाले माहिती तुम्हाला ते थोड्या वेळ माहिती सर असे वेळेला आता मोठमोठ्या मोड़ सावणार तुमची परमिशन लागते पण पर ज्या वेळेला कॉर्टर बैठक असतात किंवा रॅली छोट्या मोठ्या पत्त्या त्या ठिकाणी परमिशन आमचे काय जे तर रस्त्याला अडथळा येतो सार्वजनिक ठिकाणी त्या ठिकाणी कायद्याने परमिशन घ्यावी लागते आणि आम्ही आमच्याकडे बरेच परमिशन येत असतात आणि आम्ही ते देत असतो परिस्थिती पाहून तडीपारीचे किती प्रस्ताव पाठवले आपण आतापर्यंत तडीपारीचे नऊ प्रस्ताव गेलेले मायसर तालुक्यात आपली आता परिषद नाही आकडा सांगते सोमवारपर्यंत पंचवीस च्या आसपास मध्ये आम्ही ऍक्च्युली तीन दिवस कोंबिंग ऑपरेशन राबवले पी आय उगाळे आणि यांनी प्लस एल बी पण त्यांच्या सोबत होती आणि आता इथून पुढे इलेक्शन पार पडेपर्यंत हे अचानक पण आहे कुठं नाकाबंदी होईल कुठं कोंबिंग होईल सचेस होतील जशी माहिती मिळेल त्याप्रमाणे कारवाई ते आतापर्यंत केलेल्या काय कारवाई करण्यात आली काय साठा जप्त करण्यात आला किंवा आतापर्यंत आपण जर हे म्हणत तर याच्यामध्ये जवळपास एकूण नऊ केसेस केलेले आहेत आपण अवैध व्यवसायाविरुद्ध आणि सेकंड आपल्याला जे चोरीच्या गुन्ह्याचे दोन आरोपी मिळून आले त्यामध्ये जवळपास ते दोन्ही आपण हे केलेले आहेत आणि त्यामध्ये आपले पाच गुन्हे चोरीचे उघड केस आहे ह्याच्यातून एक आपण एक संदेश द्यायला प्रयत्न करतो की बाबा आमचा मेन टार्गेट त्यावेळेस काही अवैध शस्त्र वगैरे हो कोण बाळगतंय का किंवा अवैधरित्या कोण कॅश बाळगतंय ह्याच्या अनुषंगाने आम्ही ते कोमेग होतो पण त्यात आम्हाला ह्या पद्धतीची आमची कारवाई झाली नो अवैध व्यवसायावर कारवाई झाल्या आणि पाच चोरीचे गुन्हे उघडकीस येतील असे दोन दो आरोपी आम्हाला मिळून आले सर वाहनाला ज्या वेळेला आता चित्र मिळतील जे त्याचे तर ते वाहनाला झेंडे लावतील किंवा ते चित्र त्यासाठी काय प्रोसेस राहील जेव्हा त्याला असेल का तुमचं वाहनाला चित्र आता ते ज्या वेळेस ते स्पष्ट होईल चित्र त्याबद्दल त्याबाबत गाईडलाईन्स येतील त्याप्रमाणे कारवाई होईल हा कुलूज मध्ये संवेदनशील आणि अति संवेदनशील असे किती भूत आहेत आणि त्याच्यावर आपली व्यवस्था सुरक्षा व्यवस्था कशी असणार आता हे जे आहे संवेदनशील अतिसंवेदनशील असं जर म्हटलं तर तो क्रायटेरिया वरून येतो आपण आपल्या इकडून पाठवतो आपण तसं तर काय संवेदनशील गुण म्हणून आपण एक फिगर ही केली चौदा So, है हो है व, आ, सा सा ते फायनली आहे ना वरतूनच सँक्शन होत त्यांच्या क्रायटेरियामध्ये संवेदनशील इलेक्शन की विधानसभा लोकसभेच जनरली पॅरामिलिट्रीचं एक सेक्शन लावलं अशा पद्धतीने तरतूद असते आता स्थानिक स्वराज्य संस्थेला ज्या पद्धतीने गाईडलाईन्स येतील त्या पद्धतीने त्याला आपण म्हणतो इलेक्शन कमिशन कडून स्केल काय प्राप्त झालं या दिकार्ने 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 का बर किती लोक लावेत संवेदनशील जे काही असेल इलेक्शन कमिशन कडून त्या पद्धतीने भीतीयुक्त मतदान करण्यासाठी आपल्या प्रशासनामार्फत काय आव्हान असणार पोलीस प्रशासनामार्फत एकच आव्हान आहे ज्या आचारसंहितेचा मुख्य उद्देश आहे की कुठल्याही आमिषाला बळी न पडता कुठल्याही दहशतीमध्ये न वावरता किंवा कुठल्याही प्रलोभनाला बळी न पाडता तुम्ही मतदारांनी मतदानाचा हक्क बजावा आणि त्यामध्ये त्यांना जे त्यांच्या मनात जे असेल त्याप्रमाणे त्यांनी लोकांना निवडून द्यावं तर पोलीस प्रशासनामार्फत हेच आव्हान आहे की जर